श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा आणि छान जावो हीच मी स्वामी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हो, आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर व्हिडिओ पुढील प्रमाणे आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरितालिका आणि हरितालिकेची पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात, मग त्या विवाहित असू द्या किंवा कुमारिका. पण या पूजेसाठी महत्त्व असतं 16 प्रकारच्या पत्री वाहनांचं, अर्थात 16 प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेसाठी वाहिली जातात. पण ते 16 प्रकारचे झाडं कोणते आहेत किंवा कोणते पत्री आहेत हे बऱ्याच जणांना माहीत नसतं किंवा त्यावर बराचसा गोंधळसुद्धा आहे की तुम्ही नक्की 16 पानं कोणती, तोच आजच्या व्हिडिओमध्ये माध्यमातून दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्हाला व्हिडिओला माझ्या सुरुवात करते. चला तर आता वळूया हरितालिकेच्या पूजेसाठी. हरितालिकेचं व्रत हे भाद्रपदमध्ये केलं जातं आणि हे भाद्रपद तृतीयेला केलं जातं आणि हे यावर्षी 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आले आहे. तर हरितालिकाचं व्रत सगळ्याच कुमारिका करतात. मनासारखा पती मिळावा म्हणून सगळ्या महिला ह्या स्त्रिया हे अखंड सौभाग्य व्हावं म्हणून पार्वतीला सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरितालिकेचं हे व्रत केलं होतं, अशी ही कथा देखील आहे. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचे पूजन केलं जातं. पण या पूजेचे वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवाची पूजा केली जाते. या पूजेमध्ये 16 प्रकारचे झाडाची पानं अर्थात 16 प्रकारचे पत्र अर्पण केल्या जातात. त्या पत्रांची नावं कोणकोणती आहेत आणि त्या पत्री वाहताना कोणत्या देवदेवतांचे नाव घ्यायला हवे, हेही कुठला मंत्र म्हणायला हवा, हे सुद्धा हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी एक छोटीशी आठवण, ती म्हणजे हरितालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही हरितालिकेचे पूजा संदर्भातील व्हिडिओसुद्धा येणार आहेत, ते देखील पाहू शकतात. आता वळूया 16 पत्री कोणत्या या मुद्द्याकडे. यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारची पत्री म्हणजे बिल्वपत्र अर्थात बेल. महादेवांना बेल खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून बेलाचं पान या पूजेमध्ये वाहणं असतं. आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाये नमः या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाये नमः शिवतत्व आणि शिव जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्वपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं. नंबर 2, दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आघाडा. आघाडा अर्पण करताना श्री गौरये नमः, गौरये नमः गणपती आणि गौरीचं स्मरण करत श्री गौरये नमः असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. तिसरा प्रकार म्हणजे मालती. मालतीची पानंसुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वतीये नमः, पार्वतीये नमः असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. चौथं म्हणजे दुर्वा. श्री दुर्गाय नमः म्हणत दुर्वा अर्पण केल्या जातात. आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक अर्थात चाफा. चाफा वाहताना श्री कौल्यय नम असं म्हणत महाकालीचे स्मरण करत चाफा अर्पण केला जातो. सहावा प्रकार करवीर अर्थात कण्हेर. कण्हेराचे पानं अर्पण केली जातात आणि कण्हेरीचे पानं अर्पण करताना श्री भवानीय नम असं म्हणत शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर सातवा प्रकार बद्री अर्थात बोर. बोरीचे पान अर्पण करताना रुद्राणेय नमः असं म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. आठवा प्रकार आहे म्हणजे रुई. रुईची पानं अर्पण केली जातात आणि ही अर्पण करताना शर्वाण्येय नमः असं मंत्राचा जप केला जातो आणि हनुमान आणि शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. नववा प्रकार म्हणजे तुळस. तुळससुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री चांडिकेय नमः असं म्हणत विष्णू आणि शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजेच दवणा. जे दवणा आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवण्याला मुनिपत्र म्हणतात. हा दवणा अर्पण करत असताना श्री ईश्वराय नमः असं म्हणत निर्गुणाचं स्मरण केलं जातं. 11वा प्रकार म्हणजे दाडिमी. दाडिमी म्हणजे डाळिंबाचे पान अर्पण केले जातात आणि श्री शिवाय नमः म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. 12वा प्रकार म्हणजे धोत्रा. धोत्र्याची पानं अर्पण करताना श्री अर्पणाय नमः म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर 13वा प्रकार जाई. जाईची पानं अर्पण करताना श्री धात्रे नमः या मंत्राचा जप करत शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माका. माक्याची पानं अर्पण करताना श्री मृडान्येय नमः असं म्हणत महाकालीचं स्मरण केलं जातं. पण प्रकार 15वा म्हणजे बकुळ. बकुळीची फुलं पानं अर्पण करत श्री गिरिजाये नमः असं म्हटलं जातं आणि गणपती शक्तीचे स्मरण केले जाते. पुढील प्रमाणे 16वा प्रकार आहे तो आहे अशोक. श्री अंबिकेय नमः म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात. ब्रह्म या शक्तीचे स्मरण केले जाते. तर ह्या होत्या 16 प्रकारच्या पत्री. पण आपण आता काळ बदललेला आहे, आपल्याला पूजा करताना या 16 प्रकारची पत्री मिळतीलच असं अजिबात नाही आहे. त्यामुळे ज्या मिळतील तेवढ्या मिळतील, तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि पूजा पूर्ण होते. कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारची 16 पत्री मिळणं अशक्य नसतं, शक्यच नसतं. म्हणूनच मनामध्ये कुठलाही शंका न येऊ देता ज्या पत्री मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धा भक्तीने त्या महादेवांना अर्पण कराव्यात. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे, ही गोष्ट इथे लक्षात ठेवावी.
श्रद्धेने अर्पण केलेलं एक फूलसुद्धा देव स्वीकारत असतो. मनात श्रद्धा मात्र हवी. पण तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणे शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्कीच या 16 प्रकारच्या पत्रींचे समावेश करू शकता. भावपूर्ण पद्धतीने श्रद्धेने 16 प्रकारच्या पत्री शिवपिंडीवर वाहिल्याने पिंडीमध्ये परमेश्वरी तत्व शिवतत्वाक प्रकार अथवा अस्कृष्ट होतो. हरितालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाचीही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगळी आहे, गावामध्ये वेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रींचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखंच आहे. या 16 प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्षात घेऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांच्या औषधी महत्त्वसुद्धा यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेले सणवार वैकल्य आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्यांचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती समाविष्ट केल्या जातात. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, या पूजा व्रत कैवल्य किंवा सणवार करत असताना आपण या वनस्पतीची जोपासना करू शकतो, म्हणजे करू शकतो किंवा आपल्याला अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार करायला हवा. आणि यापैकी एक तरी वनस्पती आपण या दिवशी लावायला सुद्धा हवी, जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडेल. आणि शिवशक्तीचे पूजन म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचे पूजन जेव्हा या वनस्पतींचे महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावू तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केले आहे जाणारे साहित्य, त्यामध्ये वाहिल्या जाणारी फुलं, पत्री या सगळ्या गोष्टीचे महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो, यात शंकाच नाही. जर यापैकी कोणत्याही तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच पत्री त्या वाहत असताना तो मंत्र म्हणावा, पत्री अर्पण करा. तसेच तुमच्याकडे वाळू किंवा सखीच्या मूर्ती नसतील तर हरितालिकेची पूजा अगदी सोप्या पद्धतीने, शास्त्र पद्धतीने कशी करावी याचा व्हिडिओ या चॅनलवरती मी लगेचच अपलोड करणार आहे, ते देखील नक्की पहा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद, मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रोत्साहित करा. श्री स्वामी समर्थ.